Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.
मी राम घोडके, सरपंच वडघुल, तालुका श्रीगोंदा तथा काँग्रेसचा एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून पी डब्ल्यू डी प्रशासनाकडे आपण वेळोवेळी मांडवगण गटातील रस्त्याची दुरावस्था आणि रस्त्यात झालेल्या निकृष्ट दर्जाची जे रस्ते झालेत त्याला माननीय अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता तसेच डेप्युटी इंजिनियर यांना सतत पाठपुरावा केला आणि त्याच्यानंतर मी पी डब्ल्यू डीचे मिनिस्टर आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांनाही भेटलो, परंतु कुठल्याही प्रकारची त्याच्याकडून पाहणी झाली नाही. आम्ही साधी ग्रामपंचायतच्या मार्फत आपण पाहणी करावी आणि ते निकृष्ट दर्जाचे झालेले त्या कॉन्ट्रॅक्टरला पुन्हा त्यांनी सुधारावे सुध सुधारण्यास सांगावे अशी ठिकाणी विनंती केली, परंतु पी डब्ल्यू पी डब्ल्यू डीकडून कुठल्याही प्रकारची पाहणी होत नाही आणि निकृष्ट दर्जाचा रस्ते होतात. म्हणजे जनतेचे करोडो रुपये जे मांडवगण गटातील खर्च झालेले आहेत ते फक्त अधिकाऱ्यांच्या सोयीसाठी आणि त्या पी डब्ल्यू डीच्या सगळ्या इंजिनियरसाठी झालेले आहेत. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की वडघुल, निंबोडी, वडघुल आणि मांडवडे हा जो रस्ता चालू होता तो रस्ता फक्त आणि फक्त पी डब्ल्यू डीच्या कनिष्ठ इंजिनियर वराळे साहेब यांच्यामुळे थांबला गेलेला आहे. गेल्या तीन महिन्यापासून हा रस्ता आहे. आता मध्यंतरी आमची यात्रा होती, त्यांना विनंती केली की आपण हा रस्ता सुरळीत करावा. या ठिकाणी अनेक अपघात होत आहे, रस्त्याच्या मध्यभागी खडी पडलेली आहे, परंतु पी डब्ल्यू डी खातं याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्यावर कुठल्याही सूचना देऊन त्या कॉन्ट्रॅक्टरला घेत नाही. कॉन्ट्रॅक्टर रस्ता करण्याची त्याची म मनोमन इच्छा आहे, परंतु फक्त आणि फक्त पी डब्ल्यू डीच्या कनिष्ठ इंजिनियर वराळे यांच्यामुळे तो रस्ता थांबलेला आहे. तो रस्ता तात्काळ चालू करावा, अन्यथा जर चालू केला नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं मोठे रास्ता रोको करण्यात येईल, याची आपण पी डब्ल्यू डी खात्याने नोंद घ्यावी. आणि झालेले जे जे निकृष्ट दर्जाचे रस्ते झाले आहेत, बांगार्डे असेल, खांडगाव असेल, दत्त मंदिर आणि खाकीबा देऊळगावपासून ते निकृष्ट दर्जाचे झालेले रस्त्याचे जे बिलं दिले आहेत ते घाईघाईने का दिले, हा एक आमच्या जनतेच्या वतीने प्रश्न आहे. आणि म्हणून मी पी डब्ल्यू डीच्या प्रशासनाला आणि यांना एक इशारा देतो की आपण यावर जर विचार केला नाही आणि थांबलेले रस्ते जर तात्काळ सुरू केले नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वडघुल आणि खांडगावच्या वतीने एक मोठं जन आंदोलन रस्ता रोको आपल्या विरोधात करण्यात येईल, याची आपण नोंद घ्यावी. लवकरात लवकर ते रस्ते सुरू करावेत आणि त्या रस्त्याची जी वहिवाट आहे ग्रामस्थांसाठी वडघुल असेल, गुंडेगाव, कामठी यांना ते पूर्ववत खुले करून ते तात्काळ तात्काळ नागरिकांच्या सोयीसाठी खुले करण्यात यावे. या ठिकाणी अशी आम्ही एक पी डब्ल्यू डी प्रशासनाला आपल्या वतीने प्रसारमाध्यमाच्या वतीने सूचना करतो.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.